प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. दीड दमडीच्या नीच दलालांनो, एहसान फरामोश गद्दारांनो, बाबासाहेबांच्या रक्ताबद्दल बोलताना, बाबासाहेबांच्या रक्ताच्या विरुद्ध बोलताना, बाबासाहेबांच्या रक्तावरती टीका टिप्पणी करताना जिभेवरती नियंत्रण ठेवा, जिभेला आवर घाला, भाषेचा नीट प्रयोग करा. ज्या बाबासाहेबांमुळं तुम्हाला बोलायचं स्वातंत्र्य मिळालं, ज्या बाबासाहेबांमुळं तुम्हाला मोकळा श्वास घेता आला, ज्या बाबासाहेबांमुळं तुमच्या हजारो पिढ्या नरकातून बाहेर आल्या, किड्या मुंग्यांसारखं तुमचं आयुष्य सोन्यासारखं बनलं, त्याच बाबासाहेबांच्या रक्ताबद्दल बोलताना, त्यांच्या वारसाबद्दल बोलताना रक्ताच्या भान ठेवा. मतभेद असतील का नसावेत, बाबासाहेबांचे रक्त आहे म्हणून काय झालं, बाबासाहेबांचे नातू आहेत म्हणून काय झालं, जर त्यांचे एखादे राजकीय धोरण नाही पटलं, राजकीय निर्णय नाही पटला, त्या विरोधामध्ये बोलण्याचा अधिकार त्या बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे. पण याचा अर्थ त्यांना गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोलाल तर ते खपवून घेतल्या जाणार नाही. आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर असतील, आदरणीय भीमरावजी आंबेडकर असतील, आदरणीय आनंदराज आंबेडकर असतील किंवा आमचे आदरणीय राजरत्न साहेब असतील, कुणाही बद्दल बोलताना आंबेडकर आंबेडकर, जिथं आंबेडकर नाव आहे तिथं बोलताना जिभेवरती नियंत्रण ठेवा. आहेत ना, आमचेही मतभेद आहेत. बाबासाहेबांच्या नंतर या आंबेडकरी समूहाचे एकमेव नेते म्हणून त्यांच्याकडं संपूर्ण भारत पाहतो. बाबासाहेबांच्या नंतर या तमाम आंबेडकरी जनतेच्या आदराला पात्र ठरलेले एकमेव नेते म्हणून संपूर्ण भारत त्यांच्याकडे पाहतो. त्या आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकीय धोरणांवर सुद्धा आम्ही टीका टिप्पणी केलेली आहे. बाळासाहेबांचे आम्ही समर्थन, त्यांच्या राजकीय धोरणांचे, त्यांच्या काही राजकीय भूमिकांचे आम्ही निश्चितच समर्थन करतो, परंतु ज्या ज्या वेळेला त्यांचे राजकीय धोरण आम्हाला पटलं नाही त्या त्या वेळेला त्या राजकीय धोरणांवरती आसूड ओढायला सुद्धा आम्ही मागं पुढं पाहिलेलं नाही. राजरत्न साहेबांवरती देखील आम्ही टीका टिप्पणी करायला मागं पुढं पाहिलं नाही. पण याचा अर्थ अवकात आम्ही आमची विसरलेलो नाही. आम्ही आमची अवकात विसरून काही भुंकलो नाही. आम्हाला माहीत आहे आमची अवकात काय, त्या अवकातीमध्ये प्रत्येकानं राहावं.
टीका टिप्पणी करताना भाषेचं मर्यादा ठेवा, भाषेचं भान ठेवा. आंबेडकर आडनाव आहे, जगातलं सगळ्यात आदरणीय आडनाव आंबेडकर. त्या आंबेडकर घराण्याबद्दल बोलताना कोणत्याही प्रकारची तुमची असभ्य भाषा खपवून घेतल्या जाणार नाही. प्रत्येक वेळेला अन्याय अत्याचार झाला की तुम्हाला आंबेडकर आठवतात, कुठं काही झालं तुम्हाला आंबेडकर आठवतात, आणि इतर वेळेला टीका टिप्पणी करताना मात्र आंबेडकरांना तुम्ही टार्गेट करता. आनंदराज आंबेडकरांनी निश्चितपणे त्यांची राजकीय भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. एकनाथ शिंदेबरोबर ते गेलेले आहे, तर त्यांचा राजकीय निर्णय त्यांना लखलाभ. त्यांच्या त्या राजकीय निर्णयावरती तुम्ही त्यांचे समर्थनही करू शकता किंवा त्यांच्यावरती टीका टिप्पणीही करू शकता, अधिकार आहे तो प्रत्येकाला. परंतु असं करताना आनंदराज साहेबांना आडनाव आंबेडकर आहे लक्षात ठेवा. गलिच्छ भाषेमध्ये ट्रोल करता कामा नये. ती लायकी आहे का, अवकात आहे का? दीड दमडीचे दलाल गद्दार नालायकांनो, बाबासाहेबांच्या घराण्याबद्दल बोलताना भाषेचा नीट वापर करा. प्रकाशजी आंबेडकर असतील, भीमराव आंबेडकर असतील, आनंदराज आंबेडकर असतील, राजरत्न साहेब असतील, आमचे सुजात दादा असतील, कुणाही बद्दल असभ्य भाषा वापरता कामा नये, ती आम्ही खपवून घेणार नाही. लायकी नसताना सूर्यावरती थुंकण्याचा प्रयत्न करताय, अवकात नसताना भुंकण्याचा प्रयत्न करताय. जे खाताय ना घरामध्ये नालायकांनो, संताप आहे. आंबेडकर, जिथं आंबेडकरांचा विषय येतो ना तिथं काही खपवून घेतल्या जाणार नाही. उद्या जर माझ्या बापाने, जन्मदात्या बापाने देखील बाबासाहेबांच्या घराण्याबद्दल काही अर्वाच्य शब्द वापरले, माझ्या सख्या भावाने किंवा माझ्या मुलांनी जरी गलिच्छ शब्द वापरण्याचा प्रयत्न केला तर तत्क्षणी नातं तोडून मोकळा होईल. आंबेडकर त्यांच्यामुळे आहे ना जिवंत आम्ही, आणि तुम्ही देखील त्यांच्यामुळे आहे ना आयुष्य मिळालेलं तुम्हाला. मग त्यांना लाजा वाटत नाही का त्यांच्या विरोधात? मी तुम्हाला आधीही म्हटलंय, विरोधात बोला, 100% त्यांच्या विरोधात बोला, त्यांची भूमिका नाही पटली तर, परंतु संवैधानिक भाषेचा वापर करा, भाषा नीट वापरा. काल परवा सोशल मीडियावरती आनंदराज साहेबांबद्दल अतिशय तळपायाची आग मस्तकात जाणारी एक पोस्ट कोणीतरी नालायकानं टाकली.
दीड दमडीचे नालायक गद्दार साले, अवकात नसताना काही म्हणतात, काही लिहितात, काही बोलतात. खाल्ल्या मिठाला जागा एवढं सांगण्यासाठी, आंबेडकरी विचारांशी प्रतारणा करू नका एवढं सांगण्यासाठी आणि महामानवाच्या रक्तावरती भुंकताना जिभेला आवर घाला, जिभेला नियंत्रित ठेवा एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.